हाय फ्रेंड्स, आज आपण खूपच पौष्टिक आणि झटपट तयार होणारा नाश्ता रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी कच्चे बटाटे घेतलेले आहेत 2, त्यावरील साल अगोदर काढून घ्यायची आहे. बटाट्यावरील साल काढून झाल्यानंतर त्यांना पाण्यामध्ये ठेवायचं आणि बारीक कट करून घ्यायचं आहे. बटाटा हा पाण्यामध्येच ठेवावा, नाहीतर काळा पडू शकतो. तर अशा पद्धतीने मी सर्व बटाटे कट करून घेतले. आता स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत बटाटे आणि त्यानंतर याला मिक्सरच्या जारमध्ये टाकायचं. आता यामध्ये तिखटपणासाठी 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 चमचा भरून जिरे घेतले. आता यामध्ये अर्धा कप पाणी घालून बारीक फाईन पेस्ट तयार करायची आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने बारीक फाईन पेस्ट तयार झाली. याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. मिक्सरच्या जारमध्ये अर्धा कप पाणी घालून सर्व बॅटर काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये 1 कप भरून रवा घालायचं. इथे बारीक रवा वापरलेला आहे मी. आता हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. अशा पद्धतीने सर्व एकजीव झाल्यानंतर याला झाकण लावून 10 मिनिटे रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे, म्हणजे रवा छान फुलतो. तर 10 मिनिटानंतर पाहू शकता रवा खूप छान फुललेला आहे आणि बॅटरसुद्धा खूप घट्ट झालं. आता यामध्ये थोडं पाणी घालायचं आणखी. बॅटर एकदम पातळ नको आपल्याला, थोडं घट्टसरच ठेवायचं. तर अशा पद्धतीने थोडं पाणी घालून मी एकजीव केलेला आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये बारीक कट करून घेतलेला टोमॅटो आणि बारीक कट केलेला कोथिंबीर घालायचं. हळद घालायची आहे थोडीशी आणि चवीनुसार मीठ घालायचं. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही या बॅटरला तडकासुद्धा देऊ शकता. थोडं तेल गरम करायचं, तेलामध्ये मोहरी आणि कढीपत्ता घालून तडका दिल्यामुळे सुद्धा खूप छान टेस्ट येते रेसिपीला. तर पाहू शकता बॅटर एकदम तयार झालेलं आहे. थोडं पाणी आणखी वापरते मी, थोडं बॅटर घट्ट वाटत आहे तर. हा बॅटर तयार करण्यासाठी या कपाने मी 2 कप पाणी वापरलेला होता. बॅटर एकदम रेडी झालं. याला 2 मिनिटासाठी साईडला ठेवायचं. आपण आपला नाश्ता ग्लासमध्ये तयार करणार आहोत, त्यासाठी एकसारखे असे ग्लास घ्यायचे. त्याला सर्व साईडनी ग्रीस करून घ्यायचं आहे तेलाने. तेलामुळे छान नाश्ता शिजत असतो आणि थंड झाल्यानंतर लगेच निघतो. ग्लासाला काहीही चिकटून बसत नाही, त्यामुळे व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं सर्व साईडनी. तेल लावून झाल्यानंतर ग्लासेस साईडला ठेवायचं आहे. आता मी इथे गंज घेतलेला आहे, यामध्ये 2 ग्लास पाणी उकळायला ठेवायचं. त्यामध्ये थोडं लिंबू टाकलं, झाकण लावून उकळायला ठेवायचं आहे. पाणी उकळल्यानंतरच बॅटरमध्ये आपल्याला एक इनोचं पॉकेट घालायचं. तुम्ही इथे थोडा सोडा वापरला तरीही चालेल, खाण्याचा सोडा. इनोचं एक पॉकेट टाकल्यानंतर थोडं पाणी घालायचं इनो ॲक्टिवेट होण्यासाठी आणि एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे.
इनो टाकल्यानंतर बॅटर आपल्याला जास्त वेळ बाहेर ठेवायचं नाही. एकाच डायरेक्शनमध्ये फेटून झाल्यानंतर सर्व बॅटर थोडं थोडं आपल्याला ग्लासेसमध्ये टाकायचं आहे. तर ग्लास आपल्याला पूर्ण भरायचा नाही, तर थोडं रिकामा ठेवायचं आहे, बॅटर फुलतो त्यामुळे. तिन्ही ग्लासेसमध्ये बॅटर टाकून झाल्यानंतर वरून थोडं टॅप करायचं आणि एक एक ग्लास घेऊन यामध्ये ठेवायचं. तुम्ही ते स्टीमर वापरला तरीही चालेल. अशा पद्धतीने ग्लासेस ठेवल्यानंतर झाकण लावून 10 ते 15 मिनिटे शिजू द्यायचं आहे, वाफवून घ्यायचं. 15 मिनिटांनी चेक करूयात, सुरीच्या साहाय्याने चेक करूयात. सुरी एकदम क्लीन आलेली आहे. तर आपला नाश्ता तयार झालं. आता याला थंड होण्यासाठी बाहेर काढून घ्यायचं. मस्त फुललेला आहे आपला नाश्ता. आता आपण यांना 10 मिनिटे थंड होण्यासाठी ठेवायचं. तर 10 मिनिटे झालेले आहेत. आता आपण नाश्ता बाहेर काढूयात. त्यासाठी कडा काढून घ्यायची आहे सुरीच्या सहाय्याने सर्वात अगोदर. आता वरच्या साईडने थोडं टॅप करायचं, नाश्ता लगेच निघतो, चिकटूनसुद्धा बसलेलं नाही आणि खूप असं जाळीदार झालेलं आहे, पाहू शकता. दुसऱ्या ग्लासमधला नाश्ता मी अशाच पद्धतीने काढून घेते. सर्वात अगोदर कडा काढून घ्यायच्या, नंतर वरच्या साईडने असं टॅप करायचं, लगेच निघतो नाश्ता, काहीही वेळसुद्धा लागत नाही आणि चिकटूनसुद्धा बसत नाही. तर तिन्ही नाश्ते मी अशाच पद्धतीने काढून घेतलेले आहेत, छान निघालेले सुद्धा आहेत. आता आपण याला कट करून घेऊया. तुम्ही एका ग्लासमधून 4 किंवा 3 नाश्ते तयार करून घेऊ शकता, कट करून घेऊ शकता तुमच्या आवडीच्या आकारामध्ये. तर एक पीस मी तोडून दाखवते, आतमधून मस्त टेक्स्चर झालेलं आहे. तुम्ही असं खाल्लं तरीही चालेल, पण थोडा आपण तडका देऊया. त्यासाठी पॅनमध्ये तेल टाकून घेतलं. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की थोडे मोहरी, पांढरे तीळ आणि कढीपत्ता घालायचा. व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे याला आणि यावरती सर्व नाश्ता पसरवून घ्यायचं, म्हणजे ठेवून घ्यायचं. कढईमध्ये जेवढे जमतील तेवढे पीस यामध्ये ठेवायचे आणि 2 मिनिट शिजू द्यायचं. 2 मिनिटानंतर याची साईड चेंज करून घ्यायची. पाहू शकता मस्त असं गोल्डन कलर आणि क्रंची झालेला आहे नाश्ता. या साईडने सुद्धा असंच 2 मिनिटे शिजवून घ्यायचं, फ्राय करून घ्यायचं. दिसायला जेवढं भारी खायला तेवढंच टेस्टी होणार आहे. दोन्ही साईडने छान कलर आलेला आहे. आता आपण एक एक पीस कढईच्या बाहेर प्लेटमध्ये काढून ठेवायचं.
उरलेला सुद्धा सर्व नाश्ता मी अशाच पद्धतीने कढईमध्ये तेल घालून मोहरी आणि पांढरी तीळ घालायचे, कढीपत्ता घालून तयार करून घेणार आहे, असंच फ्राय करून घेणार आहे. सर्व नाश्ता तयार झाला. गरमागरम सर्व करायचा आहे. गरम गरम खायला एकदम मस्त वाटतं, मुले तर खूप आवडीने खातात. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.